एका पतपेढीची निवडणूक आहे ती, तिथे मी आता याच्यावरती बोलत नाही, पण मला माहीत नाही, मी काहीच माहिती घेतली, मला माहीतच नाही या विषयावर. या स्थानिक निवडणुका असतात, मला खरोखर माहीत नसेल तर मला प्रश्न विचारू नका, मी माहिती घेईन आणि बोलेन.
नमस्कार. मराठी भाषेच्या मुद्द्यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. एकत्र आल्यावर आता चमत्कार घडणार आणि हा चमत्कार भाजपला धोबी पछाड देणार. Mumbai वर सत्ता फक्त ठाकरेंची, ठाकरे शाहीच येऊ शकते, हा जो विश्वास दाखवला जात होता आणि हा विश्वास दिसावा म्हणून काल रात्री उशिरापर्यंत जे काही घडत होतं ते मला आता हास्यास्पद वाटू लागलं आहे. काय मराठी भाषेच्या मुद्द्यावर आता ना कोणता झेंडा एकच अजेंडा असले विषय देऊन जे काही एकत्रीकरण झालं होतं, म्हणजे राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी मराठी भाषेचा मुद्दा पुढे करून जो काही वनवा पेटल्याचा आभास निर्माण केला जात होता तो किती भ्रामक होता हे आपल्या लक्षात येईल. भ्रामक होता. या आभासासाठी किती सामान्य लोकांना मारलं, फेरीवाले मारले, रिक्षावाले मारले, सेल्समन मारले, सेल्स गर्लला मारलं, पार्किंग मधल्या लोकांना मारलं, म्हणजे बिचारे मॉलमध्ये पार्किंग करतायत त्यांना मारलं, म्हणजे माज आहे मराठी असल्याचा असला भंपक शब्द वापरत मारलं. मारायला सामान्य परप्रांतीय माणसं सापडली. मला खरंच, मी अजूनही सांगतो, अजूनही कुणी काही म्हणू, उत्तर प्रदेशात मराठी माणसाला मारल्याचा एखादा उदाहरण आहे का? आहे? बिहारमध्ये मराठी माणसाला मारलं असं एखादं उदाहरण ऐकायला मिळतं? उत्तराखंडात तीर्थयात्रेला गेलेल्या मराठी माणसाला धू धू धुतला असं कधी येतं ऐकायला? केदारनाथच्या मंदिरासमोर मराठीत बोला म्हणून कधी मारल्याचं ऐकिवात आलंय? अयोध्येत तुम्ही आलातच कसे, मला हिंदी येत नसेल, मराठीत बोलणार असाल तर येऊ देऊ नका असं ऐकण्यात आलंय कधी? वाराणसीच्या घाटावर मराठी माणसांच्या घाटांना उखडून टाकलंय असं ऐकण्यात आलंय कधी? Mumbai त मात्र हे होतं, कारण यात भाषेच्या अभिमानापेक्षा, मराठी याच्या अभिमानापेक्षा यांच्या राजकीय पोळ्या भाजण्याचं काम जास्त होत असतं. आणि याच एकत्रीकरणातून आता Mumbai त चमत्कार घडेल असं वाटणाऱ्या आणि बेस्ट बेस्ट संकल्पना मनात ठेवणाऱ्या माणसांना जो काही बेस्टनी हे सगळं वेस्ट असल्याचा धक्का दिलाय ना, तो फार भयंकर आहे.
बेस्टच्या कर्मचाऱ्यांची एक बँक आहे, सहकारी बँक. मी याआधीही एक इंटरव्ह्यू करून त्यात ही लिटमस टेस्ट आहे असं म्हटलेलं होतं. Litmus test. दोन ठाकरे एकत्र आले, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, आणि या दोन ठाकरेंनी मिळून Mumbai बेस्टची निवडणूक एकत्र लढून आता मराठी माणसांची ताकद दाखवून द्यायचा निर्णय केला. मग काय, आता दोन ठाकरे एकत्र म्हणजे Mumbai चे सगळे निकाल ठाकरेंच्या पदरात. असंच सगळं चाललं होतं ना वातावरण, असंच सगळं चाललं होतं. काय लागला निकाल बेस्ट बँकेचा? निकाल असा लागला की ज्या निकालाने हे स्पष्टपणे दाखवून दिलं की Mumbai अशा एकत्रीकरणाला भावच देत नाही. शशांक राव, ज्या कामगार संघटनेचे नेते राव, शरद राव जे होते त्यांचे चिरंजीव, त्या शशांक रावांनी 21 पैकी 12 जागा जिंकल्यात. आणि हे निघाले होते सगळे फशीव सेनेचे माणसं, शिल्लक सेनेचे माणसं, काय ते एक हाती सत्तावाले माणसं, हे सगळे निघाले होते की आता आमचंच चाललंय, आता आमचंच चाललंय, आता आमचंच चाललंय. 21 पैकी 12 संचालक शशांक रावचे निवडून आले. ते राव आडनाव महाराष्ट्रातला आहे की बाहेरचा आहे जरा तपासून बघा बरं का, म्हणजे मला बाकी काय बोलायचं नाहीये. आणि दुसरं, राणे लाड यांच्या, प्रसाद लाड यांच्या एकत्रित पॅनलनं 9 जागा निवडून आणल्या. जागा एकूण 21. रावांच्या पॅनलला मिळाल्या 12, लाडांच्या पॅनलला मिळाल्या 9, लाडांच्या पॅनलला मिळाल्या 9. मग दोन ठाकरे बंधूंच्या पॅनलला किती मिळाल्या? अ बिग झिरो. अंडा, आओ सिखाऊं तुम्हें अंडे का फंडा. A big zero. Marathi माणसांना एकत्रित करून राजकीय दृष्ट्या वापरलं जाऊ शकतं. याच मुद्द्याला इथे खरा छेद बसलेला आहे, लक्षात ठेवा याच मुद्द्याला. आता काय होईल? आता प्रसाद लाड आणि नितेश राणे, नारायण राणे यांचे 9 संचालक तिथे आहेत. या संचालकांच्याकडून तिथल्या भ्रष्टाचाराची खणून काढण्याची मागणी केली जाईल. प्रसाद लाडांनी एक विषय भ्रष्टाचाराचा बोललेला होता, तो तुम्हाला दाखवतो.
त्यामुळे Mumbai जिल्हा बँकेने देखील बेस्ट कामगार पतसंस्थेला जवळजवळ 700 कोटी रुपयाचं कर्ज दिलं. 4-4.5 हजार कोटीची पतसंस्था असलेल्या बेस्ट एम्प्लॉई युनियनमध्ये ज्या पद्धतीमध्ये भ्रष्टाचार चालला होता, ज्या पद्धतीमध्ये लोणावळ्यामध्ये 7 बंगले खरेदी केले पतसंस्थेने,
म्हणजे Mumbai च्या बेस्टनी लोणावळ्यात बंगले खरेदी केले.
आणि मी जेव्हा त्यांना विचारलं की यामध्ये किती कामगार, किती ड्रायव्हर, किती कंडक्टर आत्तापर्यंत ज्या लोणावळ्यातल्या बेस्टच्या बंगल्यात गेले होते, तर त्याचं उत्तर नव्हतं. त्यामुळे एका विशिष्ट पक्षाच्या, प्रभावी पक्षाच्या, ज्यांनी वर्षोवर्ष त्या पतसंस्थेवरती राज्य केलं, युनियन म्हणून राज्य केलं, ह्या त्यांच्या मौजमजेसाठी हे बंगले घेतले गेले आणि 7 का 8 कोटीचे बंगले 36 कोटीला विकत घेतले. पतसंस्थेच्या कार्यालयासाठी जागा घेतली गेली, 5 कोटीची जागा 9 का 12 कोटीला विकत घेतली गेली, त्याची तक्रार देखील झालेली.
पाहिला म्हणजे लोणावळ्यातली काय, कसे बंगले कसे विकत घेतले, काय काय खर्च केला याबाबत. आणि त्यामध्ये गडबड अशी होईल की जेव्हा या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू होईल तेव्हा आमच्या मागे भ्रष्टाचाराची चौकशी लावली, सत्ता आहे म्हणून वाटेल ते करता, अशा बोंबा सुद्धा उठवल्या जातील. पण ती लागणार, ती होणार आणि हे सगळे भ्रष्ट मार्गाने येणारे यात अडकले जाणार हे लक्षात ठेवा. बाकी काय हो न हो, या ठाकरे बंधूंचं एकत्रीकरण यशस्वी ठरलेलं नाहीये. काही लोक म्हणायचे, ते भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये म्हणाले होते, उघड्या घरी नागडं गेलं, एकादशी घरी शिवरात्र गेली, तेव्हा भलता राग आलता मनसेच्या लोकांना, शिवसेनेच्या लोकांना. काय झालं? रातभर हिवनं तडपून मेलच ना. तेवढंच लक्षात ठेवायचं, यासाठीच हे सांगायला आलोय. नमस्कार.